नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. नवोदय विद्यालयाच्या परीक्षा कॉपीमुक्त घ्या, शिक्षण मंत्र्याकडे रुद्राणी फाउंडेशनची मागणी. येत्या अठरा जानेवारी रोजी नवोदय परीक्षा घेण्यात येणार असून सदर परीक्षा अत्यंत पारदर्शक पद्धतीने घेण्यात याव्यात. पर्यवेक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत नेमणूक करू नये, मोबाईल वापरास बंदी घालावी, सीसीटीव्ही फुटेज जतन करून ठेवावे आणि कोणी दोषी आढळला तर त्याला बडतर्फ करून कडक कारवाई करावी अशी मागणी रुद्राणी फाउंडेशनच्या वतीने उच्च व तंत्रशिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे करण्यात आली. नवोदय प्रवेश परीक्षा ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला कलाटणी देणारी परीक्षा असून नवोदय विद्यालयात प्रवेश मिळावा म्हणून विद्यार्थी, पालक, शिक्षक तयारी करतात, तरी त्यांचा नंबर लागत नसल्याने ते निराश होतात. त्यामुळे नवोदय परीक्षा काळात गैरप्रकार होऊ नये यासाठी शिक्षण विभागास आदेशित करून परीक्षा काळात पर्यवेक्षकांना मोबाईल बंदी करून सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्नपत्रिका व्हायरल होणार नाही याची काळजी घेण्यात यावी. जिल्हांतर्गत शिक्षकांच्या नेमणुका करू नये. परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही फुटेज यंत्रणा कार्यान्वित असावी. सदर फुटेजमध्ये कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करून त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर रुद्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष भीमाशंकर अप्पा दारुवाले, पांडुरंग इंगळे, भगवान पुंगळे, कैलास गबाळे, नामदेव रजाळे, रवी पुंगळे, ज्ञानेश्वर बोर्डे, पद्माकर चंदनशिवे, गजानन सानप, साहेबराव पवार आदींची स्वाक्षरी आहेत. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.